कालकुंद्री गावामध्ये आल्यानंतर या ठिकाणी कालकुंद्री गावातूनच एक अ, उमेदवार जे आहेत ते अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. तर आपल्यासोबत या ठिकाणी आहेत ते अ, तुलसीदास लक्ष्मण जोशी, की तुम्ही कोणता अजेंडा घेऊन या निवडणुकीमध्ये उतरला आहात?
सर्वप्रथम मी सर्वांचे आभार व्यक्त करतो, ज्या हजारोंच्या लोकांनी मला इथे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून मला जे सहकार्य करत आहेत त्याच्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचे धन्यवाद मानतो. माझा एक ह्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करायचा म्हटल्यानंतर माझा एक वेगळ्याच प्र प्रकारचा अजेंडा आहे. कारण का सगळे जे राजकारणी लोक आहेत ते विकास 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 ह्या गोष्टीवरती आता सगळेजण बोंबलं सुटलेले आहेत. परंतु विकास विकासाची नेमकी व्याख्या काय आहे हे मी जाणण्यासाठी म्हणून ह्या माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तरी माझा अजेंडा हा महिलांना घरी बसल्या व्यवसाय, परत महिलांचं सशक्तीकरण करणे, परत युवांना बेरोजगारांना त्यांना रोजगार मिळवून देणे, बाकी आमचे वारकरी संप्रदाय आहे, वारकरी संप्रदायातील नवीन नवीन योजना आहेत, त्या सर्व वारकरी संप्रदायांना माऊलींना मला त्या विविध योजनांचा पुरवठा करून द्यायचा आहे. हा असा माझा एक वेगळ्या प्रकारचा आणि शेतकऱ्यांवरती जो अन्याय होतोय किंवा त्यांच्या शेत शेतमालाला जो हमीभाव भेटत नाही त्याला हमीभाव मिळवून देण्यासाठी म्हणून माझा हा एक प्रयत्न आहे.
बरं, अ, प्रचाराची यंत्रणा कशा प्रकारे राबवली जात आहे?
प्रचाराची यंत्रणा ही अगदी चांगल्या प्रकारची राबवली जात आहे. जसं की आता हे आम्ही गाडीवरती बॅनर वगैरे लावून वगैरे ह्या सगळ्या प्रचाराच्या यंत्रणा आहेत आणि जास्तीत जास्त करून आमचा गुप्त प्रचार हा चालू आहे सध्या.
तर तुम्ही अ, तुम्हाला अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे समर्थक मानलं जात आहे, पण अ, ते महायुतीमध्ये तुम्ही जर आता बंडखोरी करून या ठिकाणी अपक्ष उमेदवार, त्याचा परिणाम जो आहे तो महायुतीच्या उमेदवारावर होईल काय, याचा तुम्ही विचार केलेला आहे?
नक्कीच आम्ही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचे आम्ही समर्थक होतो, परंतु ज्या युतीच्या राजकारणामध्ये एक अजित पवार गट आणि शिंदेसाहेब आणि देवेंद्र फडणवीस नेते ही युती झाली होती. युती झाली असताना ह्या युतीतर्फे विद्यमान आमदार राजेश पाटील साहेब यांना ही युतीतून तिकीट जाहीर करण्यात आलं. त्याच्या पद्धतीनं आमचा पवित्रा आम्ही सावध घेतला होता, परंतु बाकीही बाकी काही कार्यकर्त्यांनी बंडखोरी केलेली आहे. त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे की आपण पण बंडखोरी करायचा आणि आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करायचा.